हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आता उठलो आम्ही झोपेतून आणि आता सुरू आहे चहा पाणीचं सगळं झालं, पण आता बांगडेवाले वगैरे येणार आहे म्हणजे तर त्याच्यासाठी पटापट तयारी करायची आहे. इकडे शानू बघा, रात्री खूप उशीर झाला ना आम्हाला झोपायला, तर त्याच्यामुळे ना इच्छा नाही तशी, माझी पण इच्छा नव्हती होत उठायची, पण आहे कार्यक्रम वगैरे, घरी गेल्यावर झोपू आरामात, पण पोरं ऐकत नाही ते झोपून. ए शानू ये इकडे. आणि दोघं जण मस्त इकडे झोपून होते. तर चला मग आता तयारी वगैरे झाल्यानंतर भेटते. तर चॅनलला नवीन असाल तर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. चला भेटते मी तुम्हाला नंतर.
तर आंघोळ वगैरे करून इथे फ्रेश झालो आम्ही आणि मी आता येल्लो कलरची साडी घातली, येल्लो विथ ग्रीन, कारण मी ग्रीन कलरची साडी आणली नव्हती, यामध्येच ग्रीन कलर होता, त्याच्यामुळे बांगड्यासाठी आणि हळदीसाठी वेगळं काही घालणार नाही आहे, हेच राहू देणार आहे. आणि शानूला पण आताच तयार करून देते म्हटलं. मग पुन्हा वर या खाली जा, एक तर कसं खाली प्रोग्राम होता आणि वर आमचं सगळं राहणं होतं, त्याच्यामुळे वर या खाली जा, त्याच्यामुळे खूप जास्त पाय दुखत होते. म्हटलं पुन्हा आपलं काही ना काही मिस होऊन जाते त्यातलं प्रोग्राममधलं, तर म्हणून मग तिला पण घालून दिलं आणि मी पण रेडी होऊन म्हणजे रेडी झाली होती. तर इथे ना मला थोडंसं बाहेरसुद्धा जायचं होतं मार्केटमध्ये.
नानू, आम्ही येलो घातलं, तू कोण ग्रीन घातलं?
मम्मीनं घालून दिलं.
हो का गं? बांगड्या भरायच्या आहे आज, बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आहे, हळदीचा आहे, पण मी ग्रीन कलरची साडी आणली नाही.
हम्म.
हा, ग्रीन प्लस येलो.
ग्रीन, हां, ग्रीन प्लस येलो आहे, त्याच्यामुळे मला चेंज करायचं काम नाही. सॉरी, पाय लागला, हे बसून आहे इथे. आम्ही सगळे तयार झालेलो आहोत. छान त्यांनी कुर्ता घातला, शानूला येलो ड्रेस घालून दिला, हिने ग्रीन घातला. म्हणजे असं समजा की आज ग्रीन आणि येलोचं कॉम्बिनेशन आहे,
हा.
है ना?
इथं काय झालं?
ग्रीन आणि येलोचं कॉम्बिनेशन आहे. डसनोला कुठं?
हळद. कोणालाच नाही सांगायचं.
तर असं आहे.
हम्म.
आता जेवण वगैरे सुरू आहे खाली. आम्ही गेलो होतो बाहेर, बाहेरून थोडासा नाश्ता करून आलो, कारण कसं तरी वाटत होतं म्हणून. कसं तरी नाही, मला काम होतं, मी पार्लरमध्ये गेली होती विचारायसाठी मेकअपचं वगैरे, तर त्याचं आता थोडंसं बघायचं आहे. तर ते झालं की मग ते झालं की मग थोडंसं डोक्यामागचं टेन्शन जाणार.
पैकी इथं गोट नवीन आलं.
थोडंसं हेअरस्टाईलसाठी कशी करायची म्हणून.
येलो येलो काय आहे?
ते निघून जातो पाण्याला.
तर मग आता तिकडे गेलोच होतो, तर भूक लागून होती म्हणून मग थोडासा नाश्ता करून आलो आणि ज्ञानू दीदीसाठी आणला. आवडला तुला नाश्ता? खाल्ला, फिनिश केला?
हम्म.
टमाटर काढून टाकलं. पोरांना हेच आवडत नाही, टमाटर कांदा असलेलं. सँडविच आणलं होतं मी. तर तर आता कधी कार्यक्रम सुरू होते तर माहीत नाही, लवकरात लवकर झाला पाहिजे सुरू, मग आम्ही आराम करायसाठी मोकळं होऊन जातो. थोडासा आराम पण करायला भेटला पाहिजे, नाही तर काल रात्री पण तीन वाजले, त्याच्या आदल्या दिवशी पण तीन वाजले. काल इथे डाळका डमरू होतं, तर त्याच्यामुळे इथं रात्रभर सुरू होतं. तीन वाजेपर्यंत सुरू होतं ना, तीन एक वाजे तीन वाजेपर्यंत सुरू होतं. तर त्याच्यामुळे ना झोप नव्हती येत
हळदी अजून ना अजून ना पाय बी दुखे सर्वांचे.
म्हणून मग पाय पण दुखत होते सगळ्यांचे. मस्त हळद खेळणं झाली, डान्स वान्स झाला त्याच्यामुळे. तर आजसुद्धा डान्स आहे, आज डी जे सांगणार आहे. काल असंच घरचं होतं. तर आता जेवण करू आम्ही आणि मग सुरू होणार कार्यक्रम बांगड्याचा.
तर इथे नवरीपासून सुरुवात केलेली आहे बांगड्या भरायसाठी. तर तिला आदल्या दिवशीच घालून दिल्या होत्या बांगड्या मानाच्या ज्या आहेत त्या, तर पण काही बांगड्या घालायच्या होत्या, तिचा सेट जो आहे तो तयार करायचा होता. तर मग आता यांच्या हाताने पूर्ण सेट तयार करून घेत आहे आणि इथं झालं की मग सगळेजण इथे बांगड्या भरायसाठी बसणार. तर तर तुम्ही म्हणाल की आता इथे इथे नुसते लग्नाचेच ब्लॉग येत आहे, लग्नाचेच ब्लॉग येत आहे, तर लग्नच आहे आमच्या फॅमिलीमध्ये, तर काय करणार. आता माहेरकडले दोन लग्न झाले, पुन्हा आता एक सासरकडलं, पुन्हा माझ्या माहेरकडलं एक लग्न आहे, म्हणजेच माझ्या मामी भावाचं लग्न आहे. तर त्याचेसुद्धा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणारच, कारण मी डेली ब्लॉग टाकते, तर तुम्हाला ते सुद्धा ब्लॉग कसे पाहायला नाही मिळणार, तर ते ब्लॉग मिळणार तुम्हाला पाहायला. तर आता ताईंच्या बांगड्या भरेपर्यंत मला समूला बघायचं होतं, पण तो म्हणत होता की सारखं मला मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे म्हणून. आणि मग मी बसली इथे बांगड्या भरायला. तर मला ना एकदम असं गोल्डनमध्ये ज्या बांगड्या टाकते ना त्या मला काही आवडत नाही. मी फक्त प्लेन बांगड्या, जसं म्हणजे दोन्ही लग्नात जसं मी आधीच्या दोन्ही लग्नात जसं सेट बनवलेला होता तर सेम तसा सेट बनवणार, कारण की मला अशाच बांगड्या आवडते. तर बघू शकता तुम्ही दुरून किती छान दिसते, पूर्ण प्लेन हिरव्या आणि मध्ये कडं आणि आजूबाजूनी छान मोत्याच्या बांगड्या, खूप छान वाटते, असं दिसायला पण छान दिसते. तर आणि इथे बांगड्या भरून झाल्याच्या नंतर ना मग मी थोड्या वर गेली आणि थोड्या रील्स वगैरे बनवल्या, कारण की साडी ना या साडीवर मला रील्स करायला भेटलं नव्हतं त्या आधीच्या लग्नामध्ये, कारण तेव्हा कसं कामं खूप होते, त्याच्यामुळे रील काही करायला भेटली नव्हती. म्हणून मी आता छान मस्त रील्स केल्या. आणि तिथे कामाचं म्हणजे असं कामं हे नव्हते की घरचे कामं वगैरे काही नव्हते, पण छकुलीचं जे आहे ते सगळं सांभाळणं माझ्या मागे होतं, त्याच्यामुळे थोडंसं कसं म्हणजे हे होतं, हे पाहणं ते पाहणं, बॅग भरणं, हे करणं ते करणं, तिच्यासोबत जायचं होतं त्याच्यामुळे.
तर असो, ते झालं आता. पण आता छान मस्त एन्जॉय करायला मिळालं लग्नामध्ये आणि सगळ्याजणी बाया वगैरे इथे बसून आहे आणि श्रावणी संयुक्तसुद्धा आल्या होत्या. तर त्यांना खूप मिस करत होती मी, मला करमतच नव्हतं, म्हणजे थोडंसं म्हणजे हे वाटत होतं, कारण त्या येणार होत्या ना, मला माहिती होतं की येणार आहे येणार आहे म्हणून. तर मी त्यांची एकदम अशी आवर्जून वाट बघत होती. त्या असल्या म्हणजे कसं आम्ही सोबत सोबत राहतो, मस्त मज्जा येते. तर या आहे माझ्या काकाच्या मुली. तर आणि इकडून पण हे त्यांच्या घरचंच लग्न आहे ती, म्हणजे मी कसं इकडून तिकडून नात्यात आहे ना, आणि त्याच्यामुळे थोडंसं कसं ते नातं तुम्हाला कन्फ्युजनवालं वाटणार, समजणार नाही. तर जाऊ द्या, आता मी काही तेवढं काही सांगत बसणार नाही. तर चला आता इथे ना कसं हे करायचं होतं, अक्षदांचं ते व्हिडिओ करायचा होता, अक्षदा बनवायच्या. तर इथे थोडंसं माझ्या हाताने पचका झाला, पण व्हिडिओमध्ये तेवढं काही शूट झालं नाही म्हणे त्यांच्या. मला असं कळलं नव्हतं की एक्झॅक्टली करायचं काय आहे म्हणून, कारण मी हे पहिल्यांदा केलेलं आहे. तर त्याच्यामुळे तर तिने सांगितलं, पण ते मला थोडंसं असं लक्षात नाही आलं. तर इथे सुरू होता हा शूट. करायचं असं होतं की आधी बोटाने शुभ लिहायचं होतं आणि त्याच्यानंतर जे पाणी क केलं होतं कलरचं, त्यांनी त्या शुभ नावावर जे लिहिलेलं आहे त्याच्यावरच असं बरोबर करायचं होतं, म्हणजे व्यवस्थित असं आलं पाहिजे बा म्हणून. पण मला असं हे वाटलं की बोटाने हे करायचं, लिहायचं शुभ लाभ आणि स्वस्तिक आणि ओम केलेलं होतं ते लिहायचं आणि मग त्याच्यात फक्त असं पाणी टाकायचं म्हणून चम्मचने. तर तेवढं माझ्या लक्षात नाही आलं, पण ते केलं मी व्यवस्थित, म्हणजे असं पहिले टाकून दिलं, पण नंतर मग थोडंफार तरी शुभ दिसत होतं, त्याला व्यवस्थित केलं. तर असो, जाऊ द्या, काही नाही होत, मजा आली पण मस्त असं रिच्युअल्स वगैरे सगळे केले ना, छान वाटते मस्त. आणि छकुलीच्या वेळेसचं जे आहे ना हे असं ती आधीच करून घेतलं होतं तिने, तर त्याच्यामुळे मा मी जेव्हा गेली तेव्हा हे करायचं काम काही राहिलेलं नव्हतं. तर चला असं आता तुम्ही व्लॉग एन्जॉय करा शेवटपर्यंत. संध्याकाळी आहे डी जे, तर मस्त असा डान्स करायचा आहे. काल पण केलाच होता आम्ही, पण आज तर प्रॉपर डी जे आहे, तर डान्स तर होणारच आणि तिथे आपण मागे येतच नाही. तर चला बाकी व्लॉग छान एन्जॉय करा.
आणि ही आहे नवरीची बहीण, ती बसली सगळ्यात लास्ट बांगड्या घालायसाठी. तर ती आजच आली होती, कारण तिला ती जॉब करत असते मुंबईला, तर तिला सुट्ट्या काही मिळाल्या नव्हत्या आधीपासूनच, कारण आता आता तिची जॉईनिंग झाली, ती आधी इथे होती. बांगड्या वगैरे भरून झाल्याच्या नंतर इथे आता आहेर सुरू झालेले आहे. आणि आई आहेर करायला आई आहेर करत होत्या ना, तेव्हा माहिती नाही मामींचे एकदम आसवं बाहेर आले, एकदम रडायला लागल्या, का ते माहिती नाही, त्यांना विचारावं <laughs> लागेल. तर खूप अशा रडत होत्या त्या.
त्यानंतर पुन्हा एक ही विधी म्हणजे अक्षदा फेकत आहे मांडवाला, अक्षदा फेकत आहे पूर्ण घरात आणि म्हणायचं असते की काय फेकत आहे, अक्षदा फेकत आहे असं काहीतरी.
<laughs> काय शिपत काय शिपत?
त्यानंतर इथे सुरू झाला डान्स या दोघांचा. हे दक्षूचे मा दक्षूचे मामे भाऊ आणि मामा आहे, आईचे चुलत भाऊ आहे. डान्स करत आहे मस्त दोघं जण. त्याच्यानंतर मग आम्ही सुद्धा सुरुवात केली डान्स करायला.
तर या आहे आमच्या मामे सासू, म्हणजेच यांच्या मामी आहे, चुलत मामी, मामींची चुलत जाऊ. तर या न इतक्या छान लावणी करते, खूप मस्त डान्स करतात विथ एक्सप्रेशन. तर फक्त गाणं तुम्हाला ऐकू नाही येणार, कारण की गाणं जर टाकलं ना तर कसं कॉपी हे लागते, कॉपीराईट क्लेम लागते, त्याच्यामुळे मी गाणं नाही टाकू शकत. नाहीतर तुम्हाला इतका छान असा डान्स म्हणजे पूर्ण गाण्यासहित बघायला मिळाला असता. आणि खूप छान डान्स करतात त्या. तर दोन वेळा डान्स केलेला आहे. तर मामासुद्धा मामासोबतसुद्धा डान्स केलेला आहे. तर तुम्ही तुम्हाला समोर समोर बघायलाच मिळेल. तर सांगाल कमेंट्स करून क आमच्या मामी सासूंचा डान्स कसा वाटला ते.
आम्ही तिकडे सगळेजण डान्स करत होतो आणि आमचे सगळ्यांचे पोरं म्हणजे सगळ्यांचे मुलं ना इकडे मस्त मस्त्या करत होते. बिलकुल त्यांनी ना तयारी राहू दिली होती ना काही ना काही. आणि ज्ञानू बघा आमची, मी आल्याबरोबर एकदम शांत एका जागी बसून गेली, पण शानू काही ऐकत नव्हती. शानू खूप मस्त्या करत होती. तिला ना लागलं सुद्धा होतं ब पायाच्या बोटाला, तिला थोडंसं लचक पण पडलेला होता, पण ती मात्र काही ऐकत नव्हती आणि कोणीच नव्हतं ऐकत. सगळेजण मस्ती करत होते, म्हणजे इकडे कोणीच डान्स करायला नव्हतं, सगळे ते मस्ती करण्याच्या ह्याच्यातच होते. आणि पुन्हा आमच्या मामीचा आणखी एक डान्स सुरू झालेला आहे, माझ्या प्रीतीच्या झुल्यात बसवा म्हणून ते सॉन्ग आहे ना त्याच्यावर, तर असं काहीतरी आहे ते गाणं. <laughs> तर त्याच्यावर छान मस्त अशी लावणी केली पुन्हा एकदा, कारण सगळेजण म्हणत होते की मामी याच्यावर लावणी करा, मामी त्याच्यावर लावणी करा. तर त्यांचा डान्स बघायसाठी सगळेजण आतुर पण होते, सगळेजण असे हौशीनं म्हणजे त्यांना म्हणत पण होते की मामी याच्यावर डान्स करा, त्याच्यावर करा, त्याच्यावर करा म्हणून. तर त्या पण करत पण होत्या. आणि बघा किती छान मस्त असं ना डान्स करतात त्या, म्हणजे लचक पण आहे त्यांना आणि एक्सप्रेशन पण छान मस्त. त्यांना डान्स करताना बघून मला पण असं वाटत होतं की चला आपण पण जाऊ यांच्यासोबत थोडंसं पार्टनर बनावं, पण म्हटले जाऊ दे.
तर यांचे मामा मामी आहे, तर काय मस्त असा डान्स केला यांनी. तर चला मग आता आम्ही पण मस्त असा डान्स करू. यांचा डान्स झाल्याच्या नंतर मग जायचं आहे आम्हाला मंगल कार्यालयमध्ये. त्याच्यानंतर मी काही शूट केलेला नाही, कारण खूप थकून गेलो होतो आम्ही डान्स करू करू, त्यामुळे काही शूट केलं नाही. पण आजचा व्लॉग इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसं नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्लॉगमध्ये, म्हणजेच लग्नाच्या व्लॉगमध्ये. Bye bye.